सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. आजच्या या लाईव्ह लेक्चर सिरीजमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माहिती असेल की मनीष मानकर हा यूट्यूब चॅनल किंवा हा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी होता, परंतु इथून थोडा प्रोफेशनल, थोडा ऑथेंटिक आणि तुम्हाला गव्हर्नमेंटची तयारी करता यावी यासाठी आपण Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच या प्लॅटफॉर्मवर आलेलो आहोत. तर जेही मनीष मानकर यूट्यूब चॅनलवरचे जे विद्यार्थी असतील त्यांनी या चॅनलवरती यावं, या चॅनलला सबस्क्राईब करावं, कारण या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो तुमचे बरेचसे प्रश्न, बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील, बऱ्याचशा नोट्स तुम्हाला मिळतील, बशा बऱ्याचशा सिरीज तुमच्यासमोर इथून पुढे तुम्हाला दिसतील. चला, सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर Vijaypath Prabodhini पुणे यांची यांच्या माध्यमातून आपण ऑलरेडी एक सिरीज सक्सेसफुल केली आहे. त्या सिरीजचं नाव होतं लाडकी बहीण अंगणवाडी सेविका मुख्य सेविका. यासाठी आपण तीस पार्ट कव्हर केले होते. त्याच I C D S एक्झामसाठी सुद्धा ही सिरीज खूप कामाची असेल, कारण या सिरीजच्या माध्यमातून आपण R R B group D परीक्षेसाठी मोफत सिरीज घेतोय. विषय आहे सामान्य ज्ञान जी एस, ज्याला आपण जी एस सुद्धा आणि जी के सुद्धा म्हणतोय. तर या सिरीजच्या माध्यमातून आपण भाग वन, पार्ट वन हा चालू करतोय. मला एक सांगायला आवडेल, एखाद दोन मिनिट जाऊ द्या सिरीज चालू करण्याआधी, परंतु मला सांगायला आवडेल की या सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला आदिवासी विभाग भरती असेल, महिला व बाल विकास भरती असेल, ह्या बऱ्याचशा भरतीच्या भरतीमध्ये जे जी के असतं पंचवीस मार्काचं, ते जी के तुमचं या सिरीजच्या माध्यमातून इथं काय होणार आहे, तुम्हाला सोपं जाणार आहे. कारण बघा, तुम्ही ही सिरीज जी आहे ही सिरीज मी जिवंत आणि लाईव्ह सिरीज ठेवणार आहे तुमच्यासाठी, बरोबर आहे. तर रेल्वे भरतीच्या group D, N T P C तसेच सर्व परीक्षेतील पी आय क्यूंचा आपण अभ्यास इथे थोडक्यात करणार आहोत. मार्गदर्शक आपले sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आहेत, आणि मी स्वतः इथं मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर ही सिरीज कंडक्ट करतो आहे. चला तर पहिला प्रश्न सुरू करूयात, सिरीजला सुरुवात करूयात. परंतु सिरीजला सुरुवात करण्याआधी मला सर्वांना एकच विनंती करायची आहे की जास्तीत जास्त दादांना, जास्तीत जास्त ताईंना या लेक्चरचे लिंक पाठवा. जास्तीत जास्त मुलांनी व्हिडिओवर आल्या आल्या पहिले व्हिडिओला लाईक करून टाकायचे. जे नवीन विद्यार्थी असतील जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी कमेंटमध्ये पी टाकायचं आहे, प्रेझेंटीचा पी सर्वांनी टाकून द्यायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या लेक्चरसाठी. जबरदस्त असं लेक्चर होणार आहे. पहिलाच प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक पहिला, पंचायत राज संस्थेशी पंचायत राज संस्थेशी संबंधित भारतीय राज्यघटनेतील दुरुस्ती ओळखा. म्हणजे तुम्हाला सरळ सरळ विचारलं, पंचायत राज संस्थेशी संबंधित भारतीय राज्यघटनेतील दुरुस्ती म्हणजे घटना दुरुस्त्या तुम्हाला ओळखायच्या आहेत. पहिलाच प्रश्न तुमच्या समोर ठेवतो. सुरुवातीला आपण काय करूयात, जे ऑप्शन आहेत त्या ऑप्शनवरून उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. बघा, एकाहत्तरवी घटना दुरुस्ती कशा संबंधित आहे तुम्हाला माहिती पाहिजे. तर एकाहत्तरवी घटना दुरुस्ती जी आहे ती घटनेतील आठव्या घटनेतील आठव्या अनुसूचीमध्ये घटनेतील आठव्या अनुसूचीमध्ये अनुसूचीमध्ये बघा काय केलं होतं, घटनेतील आठव्या अनुसूचीमध्ये तीन नवीन भाषा, तीन भाषांचा समावेश केला होता, त्यानिमित्त ही घटना दुरुस्ती होती. तुम्ही एक वही आणि तुम्ही एक पेन घेऊन तिथं बसा, कारण तुम्हाला या लेक्चरमध्ये एका प्रश्नामधून चार चार पाच पाच प्रश्नांची उत्तरे मिळतील. पहिले बघूयात एका एकाहत्तरवी घटना दुरुस्ती आठव्या अनुसूचीमध्ये तीन भाषा समाविष्ट केल्या होत्या. की कधी केल्या होत्या? एकोणीसशे ब्याण्णव मध्ये. कुठल्या भाषा होत्या रे त्या? तर ती भाषा होती नंबर एक कोकणी भाषा होती, बरोबर आहे, कोकणी भाषा होती. नंबर दोन मणिपुरी भाषा होती, नंबर दोन मणिपुरी भाषा होती आणि तिसरी भाषा जी होती ती होती नेपाळी भाषा. या तीन भाषांचा समाविष्ट केला होता आठव्या अनुसूचीमध्ये. हे एक एकाहत्तरवी घटना दुरुस्ती होती. आता बघूया चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती कशाबद्दल होती रे? तर चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती होती स्थानिक स्वराज्य संस्था, पण कुठल्या वाल्या? शहरी शहरी स्थानिक स्वराज्य संस्था होत्या, त्याच्याबद्दल ही घटना दुरुस्ती होती. म्हणजे महानगरपालिका पालिका असतील, मनपा किंवा नगरपालिका असतील, त्याच्याबद्दल ही घटना दुरुस्ती होती. आता त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कशाबद्दल होती? तर त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती होती पंचायत राज. तर पंचायत राजमध्ये काय काय येते? तर पंचायत राजमध्ये तुमची ग्रामपंचायत येते, पंचायत समिती येते आणि जिल्हा परिषद येते. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे नंबर तीन, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती हे पंचायत समितीशी संबंधित आहे. आता बहात्तरवी घटना दुरुस्ती कशा संबंधित आहे? तर बहात्तरवी घटना दुरुस्ती मित्रांनो ही आहे, तर ही आहे त्रिपुरा राज्यामध्ये, त्रिपुरा राज्यामध्ये ज्या अनुसूचित जमाती आहेत त्यांना आरक्षण दिलं होतं त्या संबंधित बहात्तरवी आहे. ठीक आहे, बघा एका प्रश्नामध्ये तुम्हाला चारही ऑप्शनचे उत्तर देण्याचा प्रयत्न मी इथं करतोय, त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांना मला विनंती करायची आहे, Vijaypath Prabodhiniवर तुम्हाला इथून पुढे जीकेची लेक्चर सिरीज रोज रात्री आठ वाजता साडेआठ वाजता मिळणार आहे, त्याच्यामुळे सर्वांनी यावं. चला, स्वागत आहे. दुसरा प्रश्न आपण इथं घेऊया, महाराष्ट्रातील महाबळेश्वर जवळ कोणत्या नदीचे उगमस्थान आहे? महाराष्ट्रातील महाबळेश्वर, आता महाबळेश्वर कुठे येते रे? तर महाबळेश्वर येते हे सातारा जिल्ह्यामध्ये. कुठे येते? सातारा जिल्ह्यामध्ये. सातारा जिल्ह्यामध्ये कुठे रे? तर साताऱ्याहून तुम्ही निघाले की वाई लागते तुम्हाला आधी, वाई नंतर लागते पाचगणी. पाचगणी म्हणजे काय रे? तर पाचगणीमध्ये गदर पिक्चर जी शाळा दाखवली त्या शाळेची शूटिंग झाली आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर येते तुमचं महाबळेश्वर, ठीक आहे, त्याच्यानंतर येते तुमचं महाबळेश्वर, असा हा क्रम आहे. परंतु महाबळेश्वरमध्ये कोणत्या नदीचा उगम झाला? तर याचं उत्तर तुम्हाला माहिती असेल, याचं उत्तर आहे कृष्णा नदी, बरोबर आहे. महाबळेश्वरमध्ये कृष्णा नदीचा उगम झाला हे सर्वांना माहिती आहे. मग बाकीच्या राहिलेल्या नद्यांचं काय करायचं? तर बाकीच्या नद्यांचं सुद्धा बघूयात. तर कोसी नदीचा उगम कुठे झाला? तर कोसी नदीचा उगम नेपाळमध्ये जे हिमालय आहे, नेपाळमधील हिमालयात झाला. कोसी नदी नेपाळमधील हिमालयामध्ये कोसी नदीचा उगम झालेला आहे, बरोबर आहे. कोसी नदी ही गंगेची उपनदी आहे. कुठल्या नदीची? गंगा नदीची उपनदी आहे. ठीक आहे. आता तापी नदीचा उगम कुठे झाला रे? तर तापी नदीचा उगम झाला आहे मध्य प्रदेशमध्ये. तापी नदीचा उगम झाला मध्य प्रदेशमधील बैतूल जिल्ह्यामध्ये, मध्य प्रदेशमधील बैतूल जिल्ह्यामधील मुलताई या गावी, मुलताई. ठीक आहे. एका प्रश्नामध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळत जातील. त्याच्यानंतर नर्मदा नदीचा उगम कुठे झाला? तर नर्मदा नदीचा उगम सुद्धा कुठे झाला? तर एम पी मध्ये शहाडोल जिल्हा आहे, शहाडोल जिल्हा, या जिल्ह्यामध्ये अमरकंटक हे गाव आहे, अमरकंटक. ओके, या ठिकाणी याचा उगम झालेला आहे. बघा, तुम्हाला सर्व याची माहिती एका प्रश्नामध्ये मिळेल. ठीक आहे. चला, लेक्चर जर आवडत असेल तर जास्तीत जास्त मुलांनी लाईक केलं पाहिजे, ओके, चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मुलांनी काय करा, अशी जी खूण आहे याच्यावर क्लिक करून जास्तीत जास्त मुलांनी या लेक्चरची लिंक कॉपी करून सर्वांना शेअर करा. ठीक आहे, ठीक आहे. चला पुढचं प्रश्न क्रमांक तीन आहे, खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. खालीलपैकी तुम्हाला चुकीचं विधान ओ-, ओळखायचं सांगितलंय, तर बघूयात आपण. डिंक हे वनस्पतीचे उत्सर्जित उत्पादन आहे. डिंक हे उत्पादन आहे का? नाही. त्याच्यामुळे हे, अ, डी-, खालीलपैकी तुम्हाला चुकीचं विधान ओळखायचं सांगितलंय. डिंक हे वनस्पतीचे उत्सर्जित उत्पादन आहे, आहे का? तर आहे, परंतु तुम्हाला चुकीचं ओळखायचं सांगितलं. त्याच्यानंतर खूप वनस्पतीचे टाकाऊ पदार्थ सेंट्रिओलमध्ये जमा होतात, हे उदा-, हे विधान सपशल चुकीचं आहे, हे विधान चुकीचं आहे, त्यामुळे हे याचं उत्तर येईल. ऑक्सिजन हे प्रकाश संश्लेषणाचे उपउत्पादन आहे, हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर बाष्पोस-, बाष्पोत्सर्जन ही अशी, अ, यंत्रणा आहे ज्याद्वारे झाड जास्तीचे पाणी काढू शकतात, हे सुद्धा बरोबर आहे. त्यामुळे हे जे आहे प्रश्न, अ, ऑप्शन क्रमांक दोन हे चुकीचं आहे, त्यामुळे हे उत्तर आहे. त्यामुळे तुम्हाला चुकीचं उदाहरण विधान ओळखायचं सांगितलं आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक तीन, बहुतेक, बहुतेक पृष्ठवंशीय गटांमध्ये बहुतेक पृष्ठवंशीय गटांमध्ये रक्ताचे दुहेरी परिसंचरण असते, तथापि या गटांमध्ये एक अपवाद आहे, खाली तो दिला आहे, दिलेल्या पर्यायामधून तो निवडा. बघा, पृष्ठवंशीय ज्या गट असतात त्याच्यामध्ये रक्ताचे दुहेरी परिसंचरण असते, बरोबर आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला असं ऑप्शन निवडायचं आहे की याच्यामध्ये अपवाद कुठला आहे. तर बघा, मासेमारी वर्ग रक्ताचं संचलन असते, सप-, सरपटणारे प्राणी रक्ताचं संचलन असते, बरोबर आहे. उभयचर प्राणी रक्ताचं संचलन वेगळ्या प्रकारचं असते, पक्षामध्ये सुद्धा सारख्याच प्रकारचं रक्ताचं संचलन असते. त्यामुळे उत्तर काय येईल तुमचं? ऑप्शन क्रमांक तीन, उभयचर प्राण्यामध्ये रक्त परिसंचरण असते, रक्त संचरण जे असते हे वेगळ्या पद्धतीचं असते, बरोबर आहे. चला प्रश्न क्रमांक पाच तुमच्या समोर ठेवतोय. खालीलपैकी कोणत्या गटात खालीलपैकी कोणत्या गटात समाविष्ट असलेले सर्व हायड्रोकार्बन्स समान समरूप मालिकेतील नाहीत? तुम्हाला नाहीत विचारलंय. खालीलपैकी कोणत्या गटात समाविष्ट असलेले सर्व हायड्रोकार्बन्स समान समरूप मालिकेतील नाहीत, नाहीत हे विचारलं आहे तुम्हाला. ठीक आहे, तर बघा C H four C two H हे आहे, हे सुद्धा आहे, हे सुद्धा आहे, म्हणून याचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक एक, नाही म्हटलंय तुम्हाला. ओके, नाही. हे C two H four C three H six C four H हे या गटामध्ये बसत नाही, त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं उत्तर येणार आहे. ओके ओके चला, सरपटणारे प्राणी श्वेत असतात, बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सहा, खालच्या दिशेने जाताना खालच्या दिशेने जाताना व्हॅलेन्स इलेक्ट्रॉनची संख्या, खालच्या जी दिशेने जेव्हा जातो, आता हे बघा, हे इलेक्ट्रॉन्स असतात, ह्या तुमच्या श्रेणी असतात आणि याच्यामध्ये तुमचे इलेक्ट्रॉन्स असतात, याच्यामध्ये तुमचे इलेक्ट्रॉन्स असतात. जर तुम्ही खालच्या दिशेने आले तर व्हॅलेन्स इलेक्ट्रॉनची संख्या काय असते? स्थिर राहते का? प्रथम वाढतो नंतर कमी होतो, वाढते कमी होते. जर तुम्ही खालच्या साईडला जात असाल तर व्हॅलेन्स इलेक्ट्रॉनची संख्या ही नेहमी स्थिर राहते, कॉन्स्टंट असते. स्थिर म्हणजे कॉन्स्टंट राहते. काय म्हणता येईल याला? कॉन्स्टंट राहते. अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला रेल्वेमध्ये विचारतात, अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला महिला व बालविकासच्या जीकेमध्ये विचारतात, अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला एम पी एस सीच्या कंबाईनमध्ये विचारतात, अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला आदिवासीच्या परीक्षेमध्ये विचारतात. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, ही सिरीज तुम्हाला सर्व परीक्षेसाठी जबरदस्त आणि उपयुक्त ठरणार आहे. चला, प्रश्न क्रमांक सात घेण्याआधी मी थोडी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, रेल्वे भरतीसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर R R B special group डीच्या टोटल अठ्ठावन्न हजार प्लस जागा आहेत. किती आहेत? अठ्ठावन्न हजार. आणि याची जाहिरात आलेली आहे, परंतु पूर्ण जाहिरात यायची आहे. यासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा आपण संच तयार केलेला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारे एकमेव दर्जेदार पुस्तक तुमच्या समोर आहे. बघा, एकशे वीस प्रश्न याच्यामध्ये असतील. पुस्तकाची किंमत फक्त पाचशे रुपये आहे. पुस्तकाचं प्रकाशन आहे विजयपथ पब्लिकेशन, लेखक आहे विकास सिंदलकर सर, पवन देशपांडे सर ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो, आणि sachin kurund सर. हे पुस्तक तुम्ही ग्रुप डी साठी स्पेशल घेऊ शकतात. ठीक आहे, जबरदस्त असं पुस्तक आहे. हे पुस्तक जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपला फक्त मेसेज पाठवायचा आहे, पुस्तक घरपोच तुमच्या पोहोचून जाईल.
प्रश्न क्रमांक सात तुमच्या समोर ठेवतोय. प्रश्न क्रमांक सात तुमच्या समोर ठेवतोय. धुवाधार धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीने तयार होतो? धुवाधार धबधबा, पहिली गोष्ट मला सांगा, हा धुवाधार धबधबा आहे कुठे? हा धुवाधार धबधबा मित्रांनो आहे एम पी मध्ये, म्हणजे मध्य प्रदेशामध्ये. तर मध्य प्रदेशामधील जबलपूर हा जो जिल्हा आहे, मध्य प्रदेशातील जबलपूर हा जो जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये हा धुवाधार धबधबा आहे. आता तुम्हाला एवढी मोठी हिंट दिली, तुम्ही ओळखून टाका की धुवाधार हा धबधबा कुठल्या नदीवरती असेल. धुवाधार हा धबधबा कुठल्या नदीवरती असेल? तर हा धुवाधार धबधबा नर्मदा नदीमध्ये आहे किंवा नर्मदा नदीवरती आहे. आता तुम्हाला माहिती असेल नर्मदा नदी जी आहे याचा उगम कुठे झाला रे? तर याचा उगम झाला अमरकंटकला. कुठं झाला नर्मदा नदीचा उगम? अमरकंटक, बरोबर आहे. तर अमरकंटक हे कुठल्या जिल्ह्यामध्ये येते? तर हे येते शहडोल जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. जर तुम्हाला एखाद्या वेळेस विचारलं की महानदीचा उगम कुठे होतो, तर महानदीचा उगम कुठे होतो? तर महानदीचा उगम होतो छत्तीसगडमध्ये. कुठे होतो? छत्तीसगडमध्ये होतो. परंतु कुठला जिल्हा? तर रायपूर जिल्ह्यामध्ये होतो. छत्तीसगडमधील रायपूर जिल्ह्यामधील दंडकारण्य, दंडकारण्य हा जो आहे हा एक प्रदेश आहे. महाभारतामध्ये, रामायणामध्ये या प्रदेशाला ओळखलं जातं, दंडकारण्य प्रदेश. जर तुम्हाला तापी नदीचा उगम विचारला तर एम पी मध्येच होतो, बैतूल जिल्ह्यामध्ये मुलताई, बैतूल जिल्ह्यामध्ये मुलताईला होतो, लक्षात ठेवा. जर तुम्हाला कावेरी नदीचा उगम जर विचारला तर कुठे होतो? तर कावेरी नदीचा उगम होतो मित्रांनो कर्नाटक राज्यामध्ये, कर्नाटकामध्ये होतो कावेरी नदीचा उगम. परंतु जिल्हा जर विचारला तर कुठला? कोडागू जिल्हा, कोडागू, कोडागू जिल्ह्यामध्ये होतो, बरोबर आहे. आणि कुठल्या ठिकाणी होतो? तर ताल कावेरी, ताल कावेरी या ठिकाणी होतो. लक्षात ठेवा ह्या गोष्टी, ह्या गोष्टी तुम्हाला कोणीही एकाच प्रश्नामध्ये सांगू शकत नाही. जे विजयपथ पब्लिकेशन तुम्हाला देते, जे मनीष मानकर सर तुम्हाला देतात, हे कोणीही तुम्हाला देऊ शकत नाही. त्यामुळे तुमचं काम बनते की व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करणे आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करणे, हे काम आहे तुमचं. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक आठ वर जाऊयात. प्रश्न क्रमांक आठ आहे, एखादी वस्तू एखादी वस्तू अवतल आरशासमोर त्यांच्या केंद्र लांबीच्या तिप्पट अंतरावर थ्री एफ ठेवली जाते, प्रतिबिंब तयार होते. तर कुठल्या प्रकारचं प्रतिबिंब तिथं तयार होत असते याचं तुम्हाला सांगायचंय. एफ म्हणजे काय रे? तर एफ म्हणजे फोकल लेंथ, एफ म्हणजे फोकल लेंथ, राईट. सी म्हणजे काय होते? सी म्हणजे सेंटर, सी म्हणजे सेंटर, ओके, सी म्हणजे सेंटर होते. तर बघा, एखादी वस्तू अवतल आरशासमोर त्याच्या केंद्र लांबीच्या म्हणजे सेंटर लांबीच्या तिप्पट अंतरावर म्हणजे तीन पट फोकल लेंथवर ठेवली जाते, तर त्याचं प्रतिबिंब तयार होईल. कुठल्या प्रकारचं प्रतिबिंब तयार होईल किंवा कुठल्या ठिकाणी त्याचं प्रतिबिंब तयार होईल, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगता यायला पाहिजे. या प्रश्नाचं उत्तर आहे एफ आणि सी मधील ठिकाणी, म्हणजे फोकल लेंथ आणि सेंटरच्या मधामध्ये, फोकल लेंथ आणि सेंटरच्या मधामध्ये. ओके, मनीष मानकर सर कोणते आहे? मी स्वतः मनीष मानकर सर आहे. ओके, माझं स्वतःचं मनीष मानकर नावाचं यूट्यूब चॅनल आहे, मनीष मानकर नावाचं यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. जवळपास बावन्न हजार सबस्क्रायबर आपल्या मनीष मानकर यूट्यूब चॅनलचे आहे. ही माझी ओळख आहे. ओके, माझं नाव मनीष मानकर आहे. ओके, माझं एम टेक झालेलं आहे ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगमध्ये आणि मी तुम्हाला शिकवण्याचं काम करतो, ते सुद्धा अगदी मोफत. चला, प्रश्न क्रमांक नऊ, भारताची तिसरी पंचवार्षिक योजना खालीलपैकी कोणत्या वर्षी चालू झाली? एकदम सोपा प्रश्न आहे. ज्या विद्यार्थ्याला भारताची पहिली पंचवार्षिक योजना कुठल्या वर्षी चालू झाली हे जर माहिती असेल तर त्याला तिसरी पंचवार्षिक योजना कुठल्या वर्षी चालू झाली ॲटोमॅटिक माहिती पडणार आहे, ॲटोमॅटिक माहिती पडणार आहे. चला, प्रश्नाचे उत्तर द्या, फटाफट फटाफट प्रश्नाचे उत्तर द्या. तर बघा, जेव्हा भारत स्वतंत्र झाला होता तेव्हा वर्ष होतं एकोणीसशे सत्तेचाळीस, बरोबर आहे. परंतु जेव्हा भारतामध्ये संविधान चालू झालं होतं ते होतं वर्ष एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे पन्नास पासून पन्नास एकावन्न पासूनच पहिली व-, पंचवार्षिक योजना चालू झाली. एकोणीसशे एकावन्न पासून पहिली चालू झाली, ठीक आहे, पहिली. दुसरी केव्हा चालू झाली? एकोणावीसशे छप्पन पासून दुसरी. आणि तिसरी केव्हा चालू झाली? एकोणावीसशे एकसष्ट पासून तिसरी चालू झाली. त्यामुळे पहिली लक्षात ठेवा. ओके ओके, एक फोन घेतो. अ, ऋषिकेश लेक्चरमध्ये एक पाच मिनिटात करतो. हं? हां, तर मित्रांनो, अ, तिसरी केव्हा चालू झाली तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तुमच्या मिळून गेलं असेल. केव्हा चालू झाली तिसरी? तर तिसरी चालू झाली एकोणीसशे एकसष्टला, म्हणून याचं उत्तर काय येईल? ऑप्शन क्रमांक दोन. ओके, समजते सर्वांना? चला, ओके, चलो पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दहा, इथेनॉलचे इथेनॉलचे ॲसिड ॲसिड्समध्ये रूपांतर कशामुळे होते? सोपा प्रश्न आहे. असे प्रश्न तुम्हाला कंबाईनला सुद्धा विचारतात सायन्स या सेक्शनमध्ये, त्यामुळे हे लेक्चर तुम्हाला कंबाईनसाठी सुद्धा चांगलं लेक्चर होणार आहे. असे प्रश्न तुम्हाला सायन्सला सुद्धा विचारतात कंबाईनमध्ये. प्रश्न क्रमांक दहा, इथेनॉलचे ॲसिडमध्ये रूपांतर कशामुळे होते? आता इथेनॉलचं ॲसिडमुळे रूपांतर कशामुळे होते तर तुम्हाला माहिती पाहिजे. एकदम सोपा प्रश्न आहे. तर बघा, अल्कधर्मी K M N O four आणि आम्लीकृत K two C R two O seven याच्यामुळेच इथेनॉलचं ॲसिडमध्ये रूपांतर होते. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन. ओके, चला चला सांगितलंय मी कल्याणी किट्टूताई, पहिली एक्कावन्न ते सा छप्पन, दुसरी छप्पन ते साठ आणि तिसरी एकसष्ट. यस. चला, प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणत्या गट-, गटामध्ये सर्व बायोडिग्रेडेबल पदार्थांचा समावेश आहे? खालीलपैकी कोणत्या गटामध्ये सर्व बायोडिग्रेडेबल पदार्थांचा समावेश? आता बायोडिग्रेडेबल म्हणजे काय? बायोडिग्रेडेबल म्हणजे आधी बघूयात आपण. बायोडिग्रेडेबल म्हणजे जे काय होतात, जे जमिनीमध्ये जे जमिनीत जे जमिनीत कुजतात, जे पदार्थ जमिनीत कुजतात त्याला आपण बायोडिग्रेडेबल पदार्थ असे म्हणतो. आता कुजणारे कुठले? फुलं कुजतात का? कुजतात. लाकूड कुजते का? कुजून जाते, परंतु बॅटरी कुजत नाही, म्हणून याचं उत्तर येणार नाही. गवत कुजते का? हो कुजते, परंतु प्लास्टिक कुजत नाही. फळे कुजतात, म्हणून हे सुद्धा उत्तर येणार नाही. भाजीपाल्याची साले कुजतात का? हो कुजतात. लाकूड कुजते परंतु रबर कुजत नाही, त्यामुळे हे सुद्धा उत्तर येणार नाही. गवत कुजते का? कुजते. लाकूड कुजते आणि संत्रा सुद्धा कुजतात, त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार बायोडिग्रेडेबल तुम्हाला गट ओळखायचा होता. ओके ओके यस, रेकॉर्डेड सुद्धा असणार. प्रश्न क्रमांक बारा, शाश्वत विकासाचे मुख्य महत्त्व काय? आता शाश्वत विकास म्हणजे काय? शाश्वत विकास म्हणजे सर्वांगीण विकास. संसाधने अमर्यादित आहेत आणि आम्ही आमच्या गरजांसाठी त्याचा वापर करू शकतो, हे येणार नाही. भविष्यातील पिढ्यांच्या गरजांसाठी नैसर्गिक संसाधनांचे जतन करणे, हे याचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक दोन. यस. चला प्रश्न क्रमांक तेरा, निसर्गात धुण्याचा सोडा, निसर्गात धुण्याचा सोडा रिकामी जागा असतो, रिकामी जागा आहे, कसा असतो? अन्न असतो, आंबट असतो, आम्लयुक्त असतो का अल्कधर्मी असतो? निसर्गामध्ये धुण्याचा सोडा हा कसा असतो? तर अल्कधर्मी प्रकारचा असतो, अल्कधर्मी प्रकारचा असतो. ओके, चला प्रश्न क्रमांक चौदा, बार चुंबकाने निर्माण केलेल्या चुंबकीय क्षेत्राशी संबंधित खालील विधाने विचारात घ्या. विचारात घ्या म्हटलं हे बघायचं आणि शेवटचं वाक्य बघायचं, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहे, म्हणजे दोनपैकी कुठलं विधान तुम्हाला बरोबर आहे ते सांगायचं आहे. बार चुंबकाच्या आतील रे क्षेत्ररेषांची दिशा त्यांच्या दक्षिण ध्रुवापासून उत्तर ध्रुवापर्यंत असते, म्हणजे हे लो हे तुमचं लो चुंबक आहे. ओके, दक्षिण ध्रुव म्हणजे हा वरचा साऊथ, किंवा उलट करा, हा वरचा नॉर्थ असते, खालचा साऊथ असते. तुम्हाला म्हटलं काय, बार चुंबकाच्या आतील क्षेत्राची रेषा त्याच्या दक्षिण म्हणजे साऊथ पासून नॉर्थ पर्यंत असते असं म्हटलंय. दुसरं काय म्हटलं, चुंबकीय क्षेत्रे रेषा फक्त बार चुंबकाच्या बाहेर अस्तित्वात आहेत. आता बघा, चुंबकीय क्षेत्ररेषा बार क्षेत्राच्या बाहेर अस्तित्वात असते का? नाही, म्हणून ही चुकतंय. म्हणून याचं उत्तर काय यायला पाहिजे, म्हणून याचं उत्तर यायला पाहिजे तुमचं फक्त ए बरोबर, फक्त ए, कारण बी तुमचं चुकतंय. ओके, चला प्रश्न क्रमांक पंधरा बघूयात. पश्चिम पश्चिम बंगालमधील सुंदरबनमध्ये महिलांसाठी waste to wealth creation, waste to wealth creation कार्यक्रम सुरू करणाऱ्या संस्थेचं नाव काय? महिला व बाल विकास मंत्रालय आहे का? नाही. आरोग्य आणि कुटुंब कल्याण आहे का? नाही. एम एस एम ई आहे का? नाही. तर याचं उत्तर आहे भारतीय लघु उद्योग विकास बँक. तर याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर बघा, सिडबी सिडबीनं काय केलं होतं तर सिडबीनं पश्चिम बंगालमध्ये सुंदरबनमध्ये महिलांसाठी वेस्ट टू वेल्थ क्रिएट हा कार्यक्रम चालू केला होता. परंतु सिडबी म्हणजे काय रे, तर सिडबी म्हणजे small small industries small industries development development bank of India, development bank of India हे याचा लॉंग फॉर्म आहे, लक्षात ठेवा, विचारू शकतात. त्याच्यानंतर त्याच्यानंतर याची स्थापना कुठल्या वर्षी झाली होती तर दोन एप्रिल, याची स्थापना झाली होती तुमची दोन एप्रिल एकोणीसशे नव्वद साली, दोन एप्रिल एकोणीसशे नव्वद साली याची स्थापना झाली होती, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर याचं हेडक्वार्टर कुठे आहे रे, एच क्यू हेडक्वार्टर आहे लखनौला, हेडक्वार्टर आहे लखनौला आहे. ओके, लखनौला युपीमध्ये याचं हेडक्वार्टर आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर याचा एम डी कोण आहे, एम डी म्हणजे चेअरमन, एम डी म्हणजे मॅनेजिंग डायरेक्टर किंवा चेअरमन, तो कोण आहे तर त्याचं नाव आहे मनोज, मनोज मित्तल, मनोज मित्तल त्यांचं नाव आहे. एवढ्या गोष्टी याबद्दल लक्षात ठेवा. एवढं तुम्हाला कोणीही सांगू शकत नाही, ते काम आम्ही करतो, ते काम आम्ही करतो, ते आमच्यावर सोडा. ठीक आहे. तर बघा या माध्यमातून Vijaypath Prabodhini यांना आपण धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्या माध्यमातून आपल्यासाठी मोफत अशी लेक्चर सिरीज चालू झाली आहे. ही लेक्चर सिरीज कंटिन्यू जोपर्यंत रेल्वे ग्रुप डीचा पेपर होत नाही तोपर्यंत कंटिन्यू आपण ही लेक्चर सिरीज ठेवूयात. ठीक आहे. त्यासाठी sachin kurund सर यांना सुद्धा खूप खूप धन्यवाद देऊयात. हा त्यांचा नंबर आहे नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार. या नंबरवरती तुम्हाला कुठल्याही प्रकारचं बुक मागवून घ्यायचं असेल तर तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करू शकता. रोज आपण फक्त पंधरा प्रश्नांचा सराव करूयात. किती? पंधरा प्रश्नांचा जी केचा सराव करूयात, जी के. आणि रोज किती वाजता? रोज रात्री आठ पी एम वाजता, रोज रात्री आठ पी एम. आज पहिला दिवस होता म्हणून साडेआठ वाजले, परंतु उद्यापासून रोज रात्री आपण पंधरा प्रश्नांचा जी केचा सराव करूया. रेल्वे, महिला विकास, आदिवासी सर्वांसाठी उपयुक्त असेल. ठीक आहे. तुम्हाला आजचं लेक्चर आवडलं असेल तर सर्वांनी लेक्चरला लाईक करून घ्या. ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत, जय शाहू फुले आंबेडकर. भेटूयात आपण पुन्हा उद्या रात्री आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री.